हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Impotent. इम्पॉटंटचा मराठीत अर्थ नपुंसक, षंढ, दुर्बल, शक्तिहीन, नामर्द, बुळा, पुळचट, हतवीर्य, मानसिक किंवा नैतिक इत्यादीमध्ये सामर्थ्य नसलेला पुरुष, दुबळा, दुर्बल, हतबल किंवा नाकर्ता होत आहे. इम्पॉटंटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The operation left him impotent. दुसरा वाक्य आहे, He had been impotent in every sense of the word. तिसरा वाक्य आहे, He is impotent to help her. चौथा वाक्य आहे, She blazed with impotent rage.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.